80 वर्षीय वृद्ध महिलेचा घरात घुसून खून. नाशिक शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न चव्हाट्यावर. नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत चालली असून आज सकाळी पंचवटी भागातील म्हसरूड गुलमोहर नगर स्वामी समर्थ केंद्राजवळ एका 80 वर्षाच्या वृद्ध महिलेचा खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. कुसुम एकबोटे असे या वृद्धेचे नाव आहे. या वृद्धेचा खून नेमका कोणी केला व का केला याचा शोध पोलीस यंत्रणेकडून घेतला जात आहे. मात्र शहरात गेल्या काही दिवसांपासून खून, तोडफोड, कोयत्याने हल्ला या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचे चित्र समोर येत आहे. पोलीस यंत्रणा मात्र अशा प्रकारचे गुन्हे रोखण्यात अपयशी ठरत आहे. पोलीस यंत्रणेचा गुन्हेगारांवर वचक उरला की नाही असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.
यामध्ये सर्व अँगलने तपास सुरू असून गुन्हेगाराची माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्या मागावर पोलीस पथकं आहेत आणि त्याचा शोध सुरू आहे, तर लवकरच अटक केली जाईल.
सर,
त्या आत्ताचीच घटना आहे, त्यामुळे सर्व अँगलने तपास सुरू आहे, पण प्राथमिक संशयित आपल्याला कोण आहे ते लक्षामध्ये येत आहे, त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि हा देखील अँगल बघत कौटुंबिक वाद आहे किंवा कसं तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल. सध्या तरी आरोपीला ताब्यात घेणं हा मुख्य याच्यामध्ये प्रयत्न आहे.
2 ते 3 दिवसापूर्वी ते भांडण.
आपण ती देखील शक्यता पडताळून बघू शकतो, पण सध्या आरोपी आपण ताब्यात घेतल्यानंतरच नेमकं कारण काय आहे, इतर काही कारण आहे काही लक्षामध्ये येईल. तपास सुरू आहे, लवकरच आरोपीला अटक केलं जाईल.
साधारणतः माल
प्राथमिक वाद आहे असं दिसतंय, परंतु आरोपी जेव्हा अटक होईल त्यालाच आपण त्याला पुष्टीरित्या आपण सांगू शकतो. आरोपीला अटक करणे हा प्रथम प्राधान्य आहे, त्यानंतर आपण पडताळणी करून सांगू शकतो. पण आरोपी कोण असू शकतो याची आपल्याला माहिती आहे प्राथमिक आणि त्याला अटक करणं सुरू आहे.
या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला का?
हो, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.